एमएसीबी याचे दिवसभराचा रिव्ह्यू आहे त्याचबरोबर पीएमसीचा एक वेगळा रिव्ह्यू आहे त्याच्यामध्ये चौतीस गावांमधल्या विकास निधी टॅक्सला जो महाराष्ट्र सरकारने इलेक्शनच्या आधी दिला होता त्याचा स्टॅटस काय आमची मागणी आहे ते तसंच राहावं का इलेक्शनचा जुमला नसावा आणि कुठलाही रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स कुणाकडून घेऊन घेऊन मागणी नये म्हणजे आज स्टे दिलाय म्हणून रेट्रोस्पेक्टिव्हचा अधिकार सरकारला देत नाही तर ती पॉलिसी त्याप्रमाणेच पुढे करायची चालावी आशा आणि आशा आणि अंगणवाडी सेविका हिची नवीन गावं घेतली त्याच्यामध्ये त्यांचे काही इश्यूज होते त्यांना गेल्या अनेक दिवसात घेतला नाही गेले तर आम्हाला आज शब्द दिलाय कमिशनरांनी की आशा आणि अंगणवाडी सेविका ज्या आधी ग्रामीण भागात जिल्हा परिषद कडे होत्या त्यांना पुढच्या पंधरा दिवसाच्या आत इथे घेतलं जाईल तीन चार महत्त्वाचे मुद्दे होते पाणी प्रदूषण कचरा मॅनेजमेंट आणि टॅक्स याच्यावर सविस्तर चर्चा झाली आहे त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की डायरी असेल सिंहगड रोड असेल तिथला जे सर्व्हिस रोड आहेत त्याचं काम तातडीने पूर्ण करून घेतील पाण्याचे जे प्रश्न आहेत तिथे काही टॅक्सचे इश्यूज आहेत लोक टॅक्स भरतात पण त्यांना पाणी मिळत नाही अजूनही त्याच्या काही टाक्यांच्या व्हिजिट्स आम्ही जॉईंटली करू काही वेगळ्या करू आणि ज्या वॉर्ड लेवलला ज्या कमिटीज आहेत तिथे ठराविकच तीस लोकांना बोलवलं जातं ते कदाचित सगळे स्टेक होल्डर्स ही नसतील तर ती बॉडी जास्ती ब्रॉड करून स्थानिक लोकांना त्याच्यात घ्यावं आणि त्याचा कुठलाही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असावा अशा लोकांना त्या कमिटीला बोलवावं त्यांचं हिअरिंग घ्यावं अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झालेली आहे तुम्हाला काय विचारायचं नाही नाही जिल्हा अधिकाऱ्यांकडे हेच ना इरिगेशन रस्ते वीज काही कॉन्फ्लिक्ट नॅशनल हायवेची काही कामं प्रलंबित आहेत त्याला कलेक्टरांकडून आम्हाला मदत हवी आहे काही ठिकाणी लँड अक्विशनच्या इश्यूज आहेत काही ठिकाणी पोल्युशन प्रचंड प्रदूषण हे बारामती लोकसभा मतदारसंघात वाढत आहे पाण्याचं प्रचंड प्रदूषण आणि हवेचं प्रदूषण ते कंट्रोल करणं तातडीनीच गरज आहे त्याच्यामुळे त्याची आणि इरिगेशन एकीकडे सरकार म्हणतं पाणी प्रचंड आहे मग पाणी जर प्रचंड आहे तर सगळ्या उपसा योजना या पूर्ण क्षमतेने का चालत नाही याचा रिव्ह्यू घेतला आणि फॉरेस्ट मध्ये जे काही विकास काम अडकलेली आहेत त्याचाही रिव्ह्यू आम्ही कलेक्टरांकडे घेतला आणि इथून आता पीडब्ल्यूडी चा रिव्ह्यू आणि त्याच्यानंतर एमएससीबीचा एस वाहतूक आहे प्लॅनिंगच राही ना मल्टिपल कामं एकाच वेळेस काढली जातात सर्व्हिस रोड वेळेवर आणि ज्या पद्धतीने लोकसंख्या पुण्याची वाढते म्हणजे बिल्डिंग मोठ्या होत आहेत पण त्याला जे सपोर्ट सिस्टम इन्फ्रास्ट्रक्चर चे पाहिजे ते पूर्णपणे अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने पुण्याचा कोलॅप्स झालेला आपल्याला सगळ्यांना दिसतंय आपण जगतोय ते लोक आपण म्हणजे मी लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विरोधी म्हणून टीका करत नाही नागरिक म्हणून पण आपल्या सगळ्यांचा अनुभव काही वेगळा नाही ही आज दुपारी कबड्डीचा मोठा कार्यक्रम आहे बारामतीला सहा वाजता तिकडे मी जाणार आहे आणि ते झाल्यानंतर किंवा उद्या कृषकचा जो कार्यक्रम आहे या दोन्ही कार्यक्रमांसाठी मी बारामतीला जाणार आहे तेव्हा मी या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांनी हा खूप गंभीर आरोप केलेला आहे आणि त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल तर सरकारने फार गांभीर्याने घेवे मी त्यांची भेट घेऊन त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत बारामती लोकसभा मतदारसंघातल्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा जो प्रश्न असेल

ने मी माननीय मुख्यमंत्र्यांशीच बोलीन कारण हे डिपार्टमेंट उद्या मला वाटतं आहे पाच डिपार्टमेंट कोणाकडे आहे आणि इन्क्वायरी करायला लागेल सगळी कंप्लेन आणि इन्क्वायरी त्याची व्हायला लागेल आणि ती होम मिनिस्ट्रीकडेच जाईल आणि होम मिनिस्टर हे मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे आणि हे टी व्हीवर वारंवार मी अनेक नेत्यांकडून बोललेलं बघते त्याच्यामुळे जे नेते बोलत आहेत मग संदीप क्षीरसागर असतील किंवा बापा बोलतायत त्याच्यानंतर बीजेपीचे सुरेश बोलता आहेत जितेंद्र आव्हाड बोलतातच आहेत त्याच्यामुळे या सगळ्या लोकांचे ज्या ज्या टी व्हीवर तुमच्या चॅनलवर मी त्यांना लाईव्ह बघते त्यांच्या थ्रू या सगळ्या अंजलिताई दमान या त्याच्याबद्दल बोललेल्या आहेत त्यामुळे हा अतिशय गंभीर आहे सिरियस करप्शन चार्ज आणि या देशामध्ये दे जर ज्या कष्ट करणाऱ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यावर जर एवढं मोठं करप्शन जर होत असेल ते अतिशय दुर्दैवी आहे वेदना देणार आहे चिंताजनक आहे आणि हा विषयाला माननीय मुख्यमंत्र्यांची ही भेट तातडीने घेणार पण ते पक्षाचे नेते आहेत नाही हा माझ्यासाठी पक्षाचा विषयच नाहीये हा एक सामाजिक विषय कार्यक्रमात हो पण कॉम्प्युटर ऑथॉरिटी कोण आहे इश्यू कोण आहे इश्यू कुणाकडे येतो कॉम्पिटन अथॉरिटी कॉम्पिटन अथॉरिटी कोण आहे आम्ही सिस्टम प्रमाणे जाते ना सिस्टम प्रमाणे एखादा जेव्हा गुन्हा येतो तो, तो गुन्हा कुणाला सांगायचा असतो पोलीस स्टेशन किंवा होम मिनिस्ट्री राईट या राज्याचा होम मिनिस्टर कोण आहे कुणाकडे जायला पाहिजे पक्षा था नहीं, नहीं मी हा पक्षाचा विषयच नाही हा सामाजिक विषय त्याच्यात मला राजकारण आणायच नाहीये माझ्यासाठी कराड हा राजकीय विषय नाहीच आहे इट इज अ क्राईम मी कधीही वाल्मिक कराड भीड आणि परभणीच्या गोष्टींमध्ये कधीही राजकारण आणलेलं नाही आणि आणणारही नाही त्याच्यामुळे माझ्यासाठी हा कुठल्या राजकीय पक्षाचा विषयच होत नाही आणि कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे कॉम्पिटंट अथॉरिटी ही पोलीस आहे आणि पोलीस खात्याचा मंत्री आहे पोलीस, पोलीस खात्याचे मंत्री हे माननीय मुख्यमंत्री आहेत सिंपल पक्षाचा विषयच होत नाही आणि कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे कॉम्पिटंट अथॉरिटी ही पोलीस आहे आणि पोलीस खात्याचा मंत्री आहे पोलीस खात्याचे मंत्री हे माननीय मुख्यमंत्री आहेत सिंपल पालघीकरांवर कारवाई धनंजय मुंडे विरोधक म्हणजे कोणी कोणी केली आहे विरोधक ओके माझे त्याच्या आधी काही प्रश्न आहेत मला सरकारला अनेक कॉम्पेअर काही युट्यूब अनालिसिस तुमच्या चॅनल सुरेश दस संदीप क्षीरसागर रोहित बाप्पा सोनवणे अशा अंजलीताई दमानिया चॅनल्सचे अनेक कॉम्पेअर्स काही युट्यूब चॅनल्स का जे जे इन्फ्लुन्सर्स आहेत सगळे अनेक प्रश्न विचारतात त्याच्यात माझ्या मनातले काही प्रश्न आहेत ते काही मी क्रिएट केलेले नाहीत ते हा सगळा जो डेटा तुमच्या सगळ्यांकडे येतो त्याच्यावर नाही पहिला मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही हे जर एक्स्टॉर्शन असेल जे सरकार मान्य करते एफ आय आर सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी राऊत साहेब नवाब मलिक आणि भुजबळ साहेब किती लोकांची तुम्हाला उदाहरणं देऊ त्यांना पटकन ईडी लावली एफ आय आर झाले अटक झाली सगळं झालं ऍट ऍक्सल्युटली सुपर स्पीड मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्ट्रॉशनची केस ही मे महिन्यात झाली आहे आपण जानेवारी नावाचे जे कोणी आहेत ते तुमच्या चॅनलवरच मी पाहते त्यांचा फोन मिसिंग आहे असा कसा फोन मिसिंग आहे त्याचा सीडीआर काढलाय का काय पोझिशन आहे त्याची त्याच्यानंतर एक त्याच्यातला ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे तो अजूनही फरार आहे फरार आहे म्हणजे कुठे गेलाय हा माणूस म्हणजे ज्यांनी खून केलेला आहे ती व्यक्ती फरार आहे अजून तुम पोलिसांना कशी काही फरार व्यक्ती सापडत नाही दुसरं अजून पाचवा मुद्दा की व्हॉइस सॅम्पल जे वाल्मिक कराडांचं गेलंय त्याचं सॅम्पलिंग घेऊन पुढे काय त्याचं झालं सीडीआरचं जा काय झालं काल एवढं सगळ्यांना दिसत होत काल परळीमध्ये व्हायलन्स झालेलं आहे मग ह्या व्हायलन्स व्हायच्या आधी म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल देशमुख कुटुंबांच्या लोकांनी आधीच सांगितलं होतं की आम्ही टाकीवर चढणार करेक्ट त्यांच्या घराच्या बाहेर पोलीस होते हे त्यांची लेखचं स्टेटमेंट मी तुमच्या टीव्हीवरच पाहिलं तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर मग तुम्हाला मा माहिती असताना की ती व्यक्ती टाकीवर चढणारे आंदोलन करणारे मग थांबवण्यात का नाही आलं पोलीस काय करत होती दोन्ही गोष्टींमध्ये एवढा व्हायलन्ट झालंच कसा जेव्हा एवढा सेन्सिटिव्ह इश्यू आहे याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल आणि पूर्ण परभणी आणि बीड या दोन्ही केसेसमध्ये त्या दोन्ही कुटुंबाची सुरक्षितता याची जबाबदारी कोण घेणार सोमनाथ भाऊंची केस याच्यामध्ये पुढे काय झालं काहीच माहिती आम्हाला मिळत नाही परभणीच्या केसची किती वेळा प्रश्न विचारायचे तशीच बीड परळीची घटना आहे तिथे काय चाललंय पुढे काय झालं बंद आता त्यांनी आंदोलन केल्यानंतर त्यांना काही माहिती देण्यात आली एसआयची काल मको का लावला याच्याबद्दल आम्ही सरकारचे जाहीर आभार मानते उशिरा का होईना देर आहे दुरुस्त आहे पण व्हॉट नेक्स्ट आमची अपेक्षा आहे की आणखीन इफेक्टिव्हली आहे व्हावा न्याय मिळा व्हावं एका मुलाचा खून झालाय आणि इट इज एक्स्टॉर्शन इन्व्हेस्टमेंट कसे येणार या राज्यात उस्माना पर थी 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 ले ले जर उस्मानाबाद पीठ किती ठिकाणी अशा कंप्लेंट येत आहेत अवदा नावाची जी कंपनी आहे त्यांनी अनेक वेळा एक्स्टॉर्शनचे कंप्लेंट्स केलेले आहेत मग जर एक्स्टॉर्शन महाराष्ट्रात असं होणार असेल तर इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही या राज्यात इन्व्हेस्टमेंट करायला दहा वेळा विचार करेल की हे इन्व्हेस्टमेंट अशी केली की एक्स्टॉर्शन होणार आपले लोक किडनॅप होणार अशी यांची ही घटना एकदा नगरमध्ये पण झालेली आहे एक दीड वर्षापूर्वी तेव्हा तिथल्या पोलिसांनी अतिशय स्ट्रॉंग ऍक्शन घेतली आणि हीच ऑप्शन जर बीड आणि परळीला घेतली असती तर कदाचित त्या बिचारी लेख जिचे अश्रू अनावर असतात रोज खेळायचे दिवस येतो ती जी दहावीची परीक्षा आहे ती आपली लेख आज वडिलांसाठी रोज लढते आंदोलनं करते भाषण करते हा आपला महाराष्ट्र आहे अतिशय वेदना देणारी आणि अस्वस्थ करणारी पस्तीस छत्तीस दिवस झाले पण पुढे काय याची स्ट्रॉंग आणि फाशीच्या मागणी बद्दल सातत्यच आहे की जे कोणी ह्याच्यात डायरेक्टली इनडायरेक्टली इन्वॉल् असतील त्यांना फाशी झालीच पाहिजे आणि काल तुमच्याच एका चॅनलवर एका रिपोर्टरनी बातमी केली आहे की सहा फोन कॉल्स त्या दिवशी झाले त्यांचा सीडीआर त्या रिपोर्टरला कळलेला आहे आता जर रिपोर्टरला कळलंय रिपोर्टर युट्यूब चॅनल वर सांगतायत की सहा कॉल्स केले व्हिडिओ कॉल केले हे जर रिपोर्टरला माहितीये तर मग पोलीस आणि देशमुख कुटुंबाला का नाही कोणी सांगितलेलं ते सहा कॉल कुणाला केले हे का नाही आपल्याला कळत ठीक आहे आम्हाला सांगू नका आपापसात तर माहिती असली पाहिजे रिपोर्टर रिपोर्टिंग करतोय पण सरकारच्या कुठल्याही अनाऊन्समेंट माहितीमध्ये कळत नाहीये आणि कोण आहे ती व्यक्ती करणार आणि तीनशे दोन का लावलं जात नाहीये आता व्हेरी गुड प्रश्न धनंजय मुंडे पहाटे इन्फॉर्मेशन आता कशावरून पहाटे धनंजय मुंडे आईला आणि पत्नीला भेटले वाजता आज सकाळी आज पहाटे अजेंडा काय होतो शॉकिंग याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल मकोका मधल्या आयुष शुअर कन्फर्म करा बाबा त्याच्या कारण का इट्स अ व्हेरी स्ट्रॉंग ऍक्ट जर हे खरं असेल तर इट्स अ व्हेरी सिरियस ऑफेन्स पण हे खरं असलं पाहिजे खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिएक्शन दे नाही राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे नैतिकता असते की नाही आणि या राज्यात नाही देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले सुरेश दास रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको केस चालू इसोवर जरा त्यांना बाजूला ठेवा हे सुरेश दसांचं स्टेटमेंट आहे बजरंग अप्पा सोनवणे मागतात संदीप क्षीरसागर मागतात रोहित पवारांनी मागितलाय जितेंद्र आव्हाड यांनी मागितलाय ते सोळंकी जी आता बोलत नाही जे अजित पवारांच्या पक्षात आहेत त्यांनी पण मागितलेला तुमच्याच चॅनलवर मी पाहिलाय नमिता मुंदडांनी मागितलेला आहे अभिमन्यू मा पवारांनी मांडलेला आहे अंजली दमान यांनी किती लोकांनी मग मिळेल आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू <laughs> नाही नाही अनिल देशमुख छगन भुज भुजबळ साहेब अनिल देशमुख संजय राऊत नवाब मलिक किती तुम्हाला उदाहरणं देऊ किती तेव्हा जेलमध्ये गेले आणि आयक्यू गोष्टीवर इथे तर डॉक्युमेंट्स आहेत देशमुख साहेबांच्या आयक्यू वरच त्यांना एवढे महिने ठेवलं आणि राजीनामा देऊन त्यांना अटक झाली इमॅजिन एक आणखीन चेक करा कि तिथली लाडकी बहीण योजनेचे अजून अध्यक्ष आहेत का कराड तेवढं पहिलं चेक करा नाही पहिला हा विषय पूर्ण करा मग झाला अजून डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ ना डेटा आहे आणि सरकार त्यांच आहे त्यांचाच सरकार डेटा देत आहे मला असं वाटत एकट्या बजरंग सोनावणींवर कशाला हा राजकीय विषय नाहीच आहे हा सामाजिक विषय आणि ऑल पार्टी डेलिगेशन आहे त्याच्यात असं कुठलंही असं नाही की फक्त विरोधावरच विरोध करताय ऑल पार्टी एकच म्हणजे या अतिशय दुर्दैवी काळात एकच आशेचं चा किरण आहे की कि संपूर्ण मीडिया गेले पस्तीस दिवस अतिशय पारदर्शक रिपोर्टिंग करत आहे आणि सगळ्या पक्षाचे नेते मन आणि मतं आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून परभणी आणि मधल्या घटनेत आम्ही सगळे राजकारण बाजूला ठेवून माणूस किच्या नात्याने एकत्र आहोत एक कम्युनल डिस्ट्रेस पण ग्रीडमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय सध्या जो फार सेम्स होतोय खाली अनेक जण त्याच्या संदर्भामध्ये बोलत आहेत सोशल ऍक्टिव्हिस्ट असतील किंवा अनेक कार्यकर्ते सुद्धा जो तातडीने संपूर्ण गरजेचं आहे तिथे लॉ एंड ऑर्डर किंवा राईटचे सिच्युएशन प्रत्येक गावागावात तयार होतात डिस्क्रिमिनेशन होते या सगळ्यामध्ये याच्यात लीडरशिप कुठंच ते सगळे एकत्र यावेत एकत्र बसावेत किंवा ताण कमी व्हावा म्हणून प्रयत्न करताना किंवा एकतर हा लोक हा असा कुठला विषयच नाहीये हा माणुसकीचा विषय माझ्यासाठी इन अ लिमिटेड ऍक्शन आदरणीय पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना फोनही केला होता त्यांच्याशी सविस्तर चर्चाही झाली होती त्यांनी त्यांनाही सांगितलं होतं की आमच्या सगळ्यांची तयारी आहे आपण राजकीय मतभेद बाजूला ठेवून ऑल पार्टी मिटिंग करू सगळ्याच पक्षाच्या लोकांच्या घराने महाराष्ट्रात शांतता कशी होईल याचा स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पवारसाहेबांचंही पाहिलेलं आहे आणि देवेंद्रजींचंही पाहिलेलं आहे त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांकडूनच म्हणजे मग सी एम ऑफिस असेल किंवा आदरणीय पवार साहेब असतील किंवा आमचे सगळे मित्र पक्ष असतील मी राऊत साहेबांचंही सा स्टेटमेंट पाहिलं पृथ्वीराज बाबांचंही स्टेटमेंट पाहिलं त्यामुळे आमच्या बाजूनी आणि त्या बाजूनी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट काल शिंदे साहेबांचं सा एक स्टेटमेंट मी पाहिलं तुमच्याला त्यामुळे ह्याच्यात कुठलंही राजकारण न आणता महाराष्ट्राला प्राधान्य देऊन माणिसकीला प्राधान्य देऊन हे या दोन्ही कुटुंबांना आधार द्यायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे हे नैतिकतेवर आज सगळं चाललंय तुमच्या चॅनलवर दोघांचे स्टेटमेंट होते दोघांचीही ह्या विषयामध्ये कुठलेही राजकारण न आणता महाराष्ट्र शांत कसा होईल आणि कुठलीही चुकीची घटना महाराष्ट्रात ऑलरेडी दोन झालेले आहेत त्याच्यात आपण दोन सुपुत्र घालवून बसलोय त्याच्यात परत काय असं होऊ नये कुठली चुकी म्हणजे काल जी घटना परळीत झाली ती अस्वस्थ करणार होती टायर जाळणं वगैरे नाही होय आपल्याला पाहिजे हे हे शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून न्यायालयाने योग्य ते निर्णय घ्यावेत जे सत्य आहे ते महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर आलं पाहिजे मी देशाच्या समोर का म्हणते मला कॉन्स्टंटली दिल्लीवरनं सगळे मीडिया खासदार या सगळ्यांचे प्रश्न रोज आणि फोन येतात की महाराष्ट्र की घटना का चल रही है सुप्रिया हमको समझाओ क्या हो रहा है क्रोनोलॉजी क्रोनोलॉजी बगा

जास्ती कॉमेंट्स आले असताना तर महाराष्ट्राला जास्त झाला कारण का हे करण्यापेक्षा या देशाचे देशाचे गृहमंत्री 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 जे ते करतील, ते पक्षाचे नाही माझी अपेक्षा होती की ते जेव्हा महाराष्ट्रात येतील आणि भाषण करतील तेव्हा बीड आणि परभणीमध्ये शांतता व्हावी आणि याच्यासाठी जो काही न्याय द्यायला लागेल तो आमचं सरकार पूर्णपणे पड़े पारदर्शकपणे करेल अशी माझी अमितभाई शानकडून अपेक्षा होती एक नागरिक एक महिला एक लोकप्रतिनिधी म्हणून अजित पवार काल आमदारांच्या मीटिंग मध्ये असं म्हटले दोन विषयांच्या फाईल मुख्यमंत्र्यांनी रिजेक्ट केल्या आणि त्यांनी असं करायला नको होतं या मंत्र्यांचा म्हणजे राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचा प्रमुख म्हणून त्यांनी आधी माझ्याशी डिस्कस करायला हवं होतं पण त्यांनी ते न करता थेट फाईल रिजेक्ट करणं हे चुकीच आहे डिस्ट्रेस दोन पक्षांमध्ये अशी नाराजी जाहीर मला काय आश्चर्य वाटत नाही इट्स नॉट माय बिझनेस तो त्यांच्या आघाडीचा युतीचा अंतर्गत प्रश्न आहे पण मला काय आश्चर्य वाटत नाही कारण का मी गेले अठरा वर्ष खासदार आहे आणि बीजेपीचे अनेक मित्र पक्षांचे अनेक अनुभव मी फार जवळून अठरा वर्षात या, या सरकार आल्यापासून ऐकलेले आहेत अनेक राज्यांचे त्यामुळे मला काय फार आश्चर्य वाटत नाही पण इट्स नॉट माय बिझनेस माझा अंतर्गत प्रश्न येतो त्यांच्या युतीचा अंतर्गत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा <laughs> ऐकत <laughs> नाही त्या प्रश्नाचं उत्तर मी कसं सांगणार जे सत्तेमध्ये त्या दोघांना विचारा ना मी कसं उत्तर देणार काल अशी बातमी आलं की अजितदादा नाराज आहे हे प्रश्न तुमच्या ब्युरोचा जो मुंबईचा असेल ना त्याला सांगा मुख्यमंत्र्यांना विचारायला कारण का खरं कुठं त्यालाच माहिती आहे तर मी कसं सांगणार खंडणींचे प्रकार जे आपण आता समोर आले पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये अकरा गुण पिंपरी चिंचवड मध्ये उद्योजकांनी कमिटी पोलिसांनी स्थापन केली त्यांच्याकडे राष्ट्र त्यामुळे आपल्या इथलं तर आहेच आहे पण आपल्या इथलं पिंपरी चिंचवड हे देखील किंवा उद्योग नगर हे काही दहशतमुक्त आहे असं म्हणता येणार नाही ना काय वास्तव आहे आणि या संदर्भात किती गांभीर्यानं प्रॉब्लेम होत माझं म्हणणे कुठलंही सरकार असू दे आमचं त्यांचं कुणाचंही क्राईम च्या विरोधात देअर अॅज टू बी झीरो टॉलरन्स कोणीही असं चुकीचा काम करत असेल तर त्याला अर्थातच शिक्षा हा देश कोणाच्या मनमानीने चालत नाही तो संविधानाने आणि नियम कायद्याने चालतो त्याच्यामुळे कुठेही अशा जर चुकीचा घटना होत असतील तर गव्हर्मेंट हॅज टू टेक स्ट्रॉंग ऍक्शन काल पवार साहेबांनी याचं उत्तर दिलय

जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक होती जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक होती तेव्हा ते कॉर्पोरेशन ते वेगळंच लढायचे त्याच्यामुळे आमच्या बरोबर वेगळे लढले तर तो गुन्हा आणि त्यांच्याबरोबर वेगळे लढले तर ही लोकशाही हो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं इलेक्शन कसं लढायचं अधिकार आणि इंडिया अलायन्स ही राज्य आणि देशाची जी इलेक्शन आहेत याच्यासाठी वेगळ्या परमिटेज अवे इंडिया अलायन्स हे केंद्रात अर्थातच एकत्र नेहमी लढणार राज्यांमध्ये काही काही ठिकाणी परमिटेशन कॉम्बिनेशन होतील लोकल बॉडी इलेक्शनला त्या त्या जिल्ह्यात किंवा त्या त्या तालुक्यात किंवा त्या त्या शहरामध्ये तो निर्णय लोकल बॉडी घेईल अर्थातच आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष कधी एकत्र लढले एकत्र असताना या नाही नाही मी अजून माहिती मागितली कारण इंडियन एक्सप्रेसच्या मला वाटतं मागच्या आठवड्याच्या एका वर्तमानपत्राच्या त्यांच्या एक आठवड्यापूर्वीच इंडियन एक मोठी स्टोरी केली होती याच्यावर आणि त्याच्यात साठ लाख महिला याच्यातून कदाचित आ, बाहेर पडतील या स्कीम मधून अशी बातमी त्या वर्तमानपत्रात मी वाचलेली आहे त्यामुळे नक्की नंबर काय नक्की सरकार काय करणार आहे ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाहीये माननीय भुजबळ साहेबांचं एक स्टेटमेंट आलं आ, की महिलांनी स्वतःहून त्याच्यात निर्णय घ्यावा त्याच्यामुळे नक्की पक्ष त्या सरकारचा काय स्टँड या स्कीम वर आहे हे कळत नाहीये मी स्वतःही त्याचं एक पत्र लिहिलेलं आहे सरकारला की बाबा क्लॅरिटी येत नाही खूप कन्फ्युजन आणि अस्वस्थता आहे त्यामुळे सरकारनी त्यांचं धोरण लवकरात लवकर स्पष्ट करावं असं पत्र मी महाराष्ट्र सरकारला लिहिलेलं अनेक वेळा असं ह्या सरकारमध्ये दिल्लीत ही माझा अनुभव आहे आणि तुमच्या चॅनलवरच मी पाहिलेलं आहे बऱ्याच वेळा असं होतं की इलेक्शन मध्ये त्या खूप गोष्टी सांगितल्या जातात आणि इलेक्शन झाल्यानंतर त्यांच्याच पक्षातले वर, वरिष्ठ लोक म्हणतात की हे Uh, त्यांचं म्हणणं असतं की चुनावी झुमला था असे अनेक स्टेटमेंट दिल्लीतही ऐकलेले आहेत महाराष्ट्रात ऐकलेले आहेत त्याच्यामुळे अजून म्हणणं खूप लवकर होईल आपण मला वाटतं ती पॉलिसी काय येते याची वाट बघूया आणि नंतर जबाबदारीनी माहिती घेऊन आपण पुढे बोलूया असं मला वाटतं त्यांच्या त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न ना त्यांना जर ते मान्य असेल आणि चालत असेल तर काय अकाउंटेबिलिटी इज ऑल्वेज गुड मला तर अकाउंटेबिलिटी इज वंडरफुल माझी तर नेहमीच तयारी असते कुणालाही अकाउंटेबिलिटी द्यायची आणि त्यांच्या आघाडी त्यांना कुणाला रिपोर्टिंग करायचा त्यांचा अंतर्गत कर प्रश्न आहे त्यांच्या आघाडी त्यांची युती आहे तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे थँक्यू आला थँक्यू